नमस्कार, मी Mayur Misal माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. जसे की तुम्ही माझ्या हातामध्ये बघत आहात हत्ती गवत, याची उंची साधारण एक 8 ते 9 फूट आहे आणि हा विदाऊट खताशिवाय आपण आणलेला आहे. आता प्रत्येकाच्या घरी तुम्ही बघता तर एक किंवा दोन जनावरे आपण पाळलेले असतात. काही मुलं आता तरुण पिढी जास्त आपली बघताय तर आपण जनावरांच्या बाजूने जास्त वळलेली आहे. काही जणांचं दूध उत्पादनाचं ध्येय असतं तर काही जण ह्या कालवडी किंवा म्हशी ह्या चांगल्या प्रकारे बनवून विकत असतात. तर त्याच्यासाठी लागणारं खाऊ म्हणजे त्याचं खाद्य हे आपल्याला चांगल्या प्रमाणात कसं बनवता येईल, तर हा आपण गेल्या वेळेस नेपियर घासाचं ऑनलाईन ब्रीड मागवलं होतं आणि हे आपण आपल्या घरी लावलं होतं एक कोंबारा थोडासा, तर त्याचं एकदम मोठं एक आळ झालं होतं. आणि ह्याचे विशेष म्हणजे ह्याची जाडी एकदम जाड आहे अशी आणि याची उंची 8 ते 9 फूट आहे आणि वजनाला हा एकदम वजनदार आहे. तर तुम्हाला मित्रांनो हा घास कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर कोणाला पाहिजे असेल तर आपल्याला कमेंटमध्ये सांगा, आपण आपला पत्ता ॲड्रेस देतो, तिथे येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो आणि आपल्या व्हिडिओला असंच लाईक कमेंट शेअर करत चला. आपण अशीच शेतीबद्दल वेगवेगळी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. तर धन्यवाद, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.